एकोणीसशे सत्त्याण्णवला दूर खोल समुद्रातून एक रहस्यमयी आवाज आला. तर हा आवाज आपल्या कानांना ऐकू येण्यासारखा नव्हता, कारण याची फ्रिक्वेन्सी खूप कमी होती. पण त्याचे व्हायब्रेशन्स इतके जास्त होते की ते व्हायब्रेशन्स हजारो किलोमीटर लांबपर्यंत पसरले. अमेरिकेच्या नॅशनल ओशनिक अँड ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशनने हा आवाज कॅप्चर केला आणि फक्त यांनीच नाही तर हाच आवाज, तेच व्हायब्रेशन पाच हजार किलोमीटर लांब असलेल्या आणखी एका स्टेशनने कॅप्चर केले. हा आवाज ज्या ठिकाणाहून आला होता त्या जागेला अंतराळयानाचं स्मशान म्हटलं जाऊ लागलं, कारण त्याचा वापर सुद्धा तशाच प्रकारे केला गेला. या रहस्यमय जागेबद्दल जाणून घेऊयात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये खोल समुद्रातून जो रहस्यमयी आवाज आला त्याचं रिसर्च करण्यात आलं. रिसर्च झालं तेव्हा हा आवाज कुठून आला यावर झालेल्या अनालिसिसनुसार हा आवाज दक्षिण पॅसिफिक महासागरातून आला होता हे कळलं. बऱ्याच चर्चेनंतर असा अंदाज बांधला गेला की खोल समुद्रात कदाचित एक भला मोठा जीव राहत असेल आणि हा त्याचा आवाज असेल, परंतु रिसर्चमध्ये असं काहीच मिळालं नाही. म्हणून मग या घटनेला ब्लूप असं नाव देण्यात आलं. ही जागा सध्या निमो पॉइंट या नावाने फेमस आहे. दक्षिण पॅसिफिक महासागरातील ही जागा कोणत्याही जमीन आयलंडपासून हजारो किलोमीटर लांब आहे, जिथे माणूसच काय तर कोणता जीव आतापर्यंत आढळला नाही. असं म्हटलं जातं की या ठिकाणी कोणालाच जाता येत नाही आणि जरी एखादा माणूस इकडे गेला तरी त्या व्यक्तीला परत येणं इम्पॉसिबल, कारण जर कोणी इथे अडकलं तर त्याला वाचवण्यासाठी पाठवलेल्या बचाव पथकाला तिथे पोहोचायलाच बरेच दिवस लागतील. आता हा नकाशा बघा, हा आहे निमो पॉइंट. या ठिकाणाहून खाली पाहिलं तर अंटार्क्टिका अंदाजे दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर, डावीकडे न्यूझीलंड आणि उजवीकडे चिली अंदाजे तीन हजार ते चार हजार सातशे किलोमीटर अंतरावर. या पॉइंटवरून कधीच कोणतंच जहाज किंवा विमान गेलं नाही, म्हणून याला डेड स्पॉट किंवा point nemo असं सुद्धा म्हटलं गेलं आणि त्यामुळे ही जागा स्पेस सेफ झोन अंतर्गत येते. आता या निमो पॉइंटला अंतराळयानाचं स्मशान का म्हटलं गेलं ते समजून घेऊ. पृथ्वीभोवती बराच सॅटेलाइट फिरतात आणि या सॅटेलाइट्स काय कायमच स्पेसमध्ये सोडून देऊ शकत नाही. जशी आपल्याकडे एखाद्या प्रोडक्टला एक्सपायरी डेट असते तशीच सॅटेलाइटला सुद्धा असते. काम संपलं की ते खराब होऊन जातात, मग त्या स्पेसमध्ये सोडणं डेंजरस असू शकतं, कारण जर ते पृथ्वीच्या ऑर्बिटमध्ये शिरले तर पृथ्वीवर कुठेही पडायची शक्यता असते आणि असं झालं तर भरपूर वजन आणि स्पीड याच्यामुळे मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणून अशा खराब सॅटेलाइटची विल्हेवाट लावणं गरजेचं असतं. यासाठी मानव वस्तीपासून दूर असलेला point nemo हा सर्वात सेफ ऑप्शन आहे. आतापर्यंत दोनशे साठहून जास्त खराब झालेले सॅटेलाइट याच समुद्रात क्रॅश केले. याच कारणामुळे आणि तिथल्या भयान शांततेमुळे या जागेला स्पेसक्राफ्ट सिमेट्री म्हणजे अंतराळयानाचं स्मशान म्हटलं गेलं. आता या निकामी सॅटेलाइटसाठी निमो पॉइंटच का, तर यामागची कहाणी अशी की सोव्हिएत युनियनने अमेरिकेच्या जहाजांवर लक्ष ठेवायला कॉस्मॉस नाईन फाय फोर हा सॅटेलाइट स्पेसमध्ये सोडला. पण चोवीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला हा सॅटेलाइट कंट्रोलच्या बाहेर गेला आणि हळूहळू तो पृथ्वीकडे सरकायला लागला. आता काहीच ऑप्शन त्यांच्याकडे नव्हता. कंट्रोलच्या बाहेर गेलेलं सॅटेलाइट क्रॅश करणं हा लास्ट ऑप्शन होता. त्यामुळे सोव्हिएत युनियनने सेफ झोनमध्ये तो क्रॅश करण्याचा प्रयत्न केला, पण तसं काहीच घडलं नाही. हा सॅटेलाइट कॅनडात जाऊन पडला आणि सॅटेलाइटचे न्यूक्लिअर रिॲक्टर सहाशे किलोमीटर आवारात पसरलं आणि त्याच्या रेडिएशनचा परिणाम मोठ्या प्रमाणावर झाला. यानंतर अमेरिका आणि सोव्हिएत युनियनने एकत्रितपणे एक मोहीम राबवली, ज्यामध्ये सॅटेलाइटचे काही तुकडे सापडले, पण सगळेच तुकडे सापडले नाहीत. आता ही किंवा यासारखी सिच्युएशन पुन्हा घडू नये म्हणून एक गोष्ट ठरली. सॅटेलाइट डंप करण्यासाठी अशी जागा निवडली गेली जिथे जवळपास हजारो किलोमीटरवरती मानव वस्ती नसेल. ती जागा म्हणजे निमो पॉइंट. येणारा दोन हजार तीस नंतर नासा आयसी स्पेसक्राफ्ट इथेच निमो पॉइंटच्या समुद्रात डंप करणार आहे. आता याला स्मशान का बोललं जातं हे या गोष्टीवरून कळलं, पण समुद्रातून आलेले ते आवाज आणि त्याचे व्हायब्रेशन नक्की कशाचे होते? तेव्हा तर असं बोललं गेलं की एलियन या जागेशी कम्युनिकेशन करण्याचा प्रयत्न करतायत, पण याचा कोणताही पुरावा नाही. त्यामुळे त्या आवाजामागचा सस्पेन्स अजूनही सस्पेन्सच आहे. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.